Hello everyone, welcome to School Essays channel. आज आपण लिहिणार आहोत 15 ऑगस्टवरती भाषण. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वांना माझा नमस्कार. आज आहे 15 ऑगस्ट. आज भारत स्वतंत्र झाला. आपण भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करीत आहोत. हा दिवस आपल्या सर्वांसाठी सन्मानाचा व अभिमानाचा आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला.
लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, वीर सावरकर, नेताजी सुभाषचंद्र बोस अशा महान नेत्यांमुळे भारताला स्वातंत्र्य मिळाले. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मी माझे भाषण संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.